हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री पुणे दौऱ्यावर. महारोजगार मेळाव्याच्या निमित्तानं बारामतीचा दौरा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी नाकारलं शरद पवारांच्या जेवणाचं निमंत्रण. नियोजित कार्यक्रमांमुळे येऊ शकणार नसल्याचं दोघांकडून पत्र. कोकणात आंगणेवाडीची जत्रा. मुख्यमंत्री शिंदे देवीच्या दर्शनाला जाणार, लाखो भाविकांची गर्दी उसळणार. धाराशिव जिल्ह्याला पाणी टंचाईची भीषण झळ. सीना कोळेगाव धरणात आठ टक्के उपयुक्त पाणीसाठा. चंद्रपुरात तीन दिवसीय ताडोबा महोत्सव सुधीर मुनगंटीवारांच्या हस्ते उद्घाटन. मुंबईमध्ये प्रत्येक शनिवारी पालिका राबवणार डीप क्लीन ड्राईव्ह, लोकसहभागातून उभारणार चळवळ. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग सोहळ्यासाठी अवघं बॉलिवूड अवतरलं जामनगरमध्ये. आज आणि उद्या मोठ्या उत्साहात पार पडणार शाही सोहळा. सकाळचे सात वाजता.